संत तुकोबाराय असं म्हणतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. आपल्या हितासाठी जो जागृत असतो ना, त्यांचे माता पिता हे धन्य समजायचे. आता खऱ्या अर्थाने जागृत कोण आहेत तो आपण पुढे बघूयात. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तया हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. की जे खूप चांगल्या प्रकारे भाग्यवंत आहेत, कोण? जे गीता श्रवण करतं, भागवत श्रवण करतात, अध्ययन करतात, जे साधनेमध्ये रत आहेत, विठोबांचं स्मरण करून तो अंतरी साठवण्याचा जे प्रयत्नरत आहेत, असे मुमुक्षु आहेत, जिज्ञासू आहेत, त्यांच्या हेवा देवालाही वाटतो. आणि अशांचे जे काही आई वडील आहेत ते खरोखर धन्य आहेत. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. संत तुकोबाराय असं म्हणतात की त्यांची सेवा माझ्याकडून घडो, असे जे काही साधक रत आहेत जिज्ञासेपोटी काहीतरी समजून घेण्यामध्ये, त्यांची सेवा, या साधकांची सेवा माझ्याकडून घडो की जेणेकरून माझ्या दैवाला तो पारावार राहणार नाही आणि मी स्वतःला मी नशीबवान समजतो. यातून हे शिकायला मिळतं, संत तुकोबाराय ज्याला आपण म्हणतो दासांचा दास होणं, एवढी विनम्रता त्या तुकोबारायांच्याकडे आहे, हेही आपल्याला याच्यातून शिकायला मिळतं. जय गुरुदेव.